नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
व्याघ्रमुखी आणि गोमुखी हा जो ऐकलाय आपण, ते कशात येतं आणि त्याचा काय बदल, काय त्याचा उपयोग?
हो, मुळात आपण आधी व्याघ्रमुखी म्हणजे काय आणि गोमुखी म्हणजे काय ते समजून घेऊया.
हो.
की अशी कल्पना करूया की रस्त्याला लागून घर आहे आणि त्या घराचा आकार पुढे निमुळता आहे प्रवेशद्वाराकडे आणि मागे वाढत गेला आहे, म्हणजे गाईच्या तोंडासारखा, तर त्याला गोमुखी फ्लॅट असं म्हटलंय.
हं, हं, हं. अच्छा. हां.
आणि त्याच्या उलट असलं की पुढे ब्रॉड आहे, विस्तारलेला आहे आणि पाठीमागे छोटा होत गेलेला आहे, तर त्याला व्याघ्रमुखी असं म्हटलेलं आहे.
हं, हं. हो. हं,
आणि मग साहजिकच जसं आपण ज्योतिषामध्ये बघितलं की मंगळ दोषाची आपल्याला भीती वाटते, साडेसातीची भीती वाटते, पण प्रत्यक्षात ते काय आहे हे आणि समजल्यानंतर ती भीती कोणासाठी आहे हे आपल्याला समजतं. तसंच हे व्याघ्रमुखी गोमुखी जर आपण म्हणतोय की हे म्हणजे याचाच अर्थ ज्या वेळेला कुठेतरी छोटं होत गेलेलं आहे आणि कुठेतरी विस्तार झाला आहे, याचाच अर्थ कोणत्या तरी दिशेचा विस्तार झाला आहे आणि कोणत्या दिशेचा संकोच झाला आहे हा येतो की नाही. मग जर अशुभ दिशा आपण जर म्हणतोय की हे दिशा आणि ऊर्जेचं शास्त्र आहे, तर मग शुभ दिशांचा विस्तार झालेला असेल तर तो केव्हाही चांगला राहील.
हं,
अर्थात पुन्हा एक गोष्ट अंडरलाईन केली पाहिजे की नंबर 1 हे कोणता आहे तर तो चौरस किंवा आयताकृती आहे, पण तसं नाही मिळाला तर मग व्याघ्रमुखी काय किंवा गोमुखी काय याचे रिझल्ट्स हे दिशासापेक्ष असतात.
हं,
म्हणजे कोणत्या दिशांची वृद्धी झालेली आहे आणि कोणत्या दिशांचा संकोच झालेला आहे हे ते ठरवणार आहेत.
हं,
पण सामान्य माणसाला तर वाघ आणि गाय याच्यामुळे मनामध्ये भीती बसते. पण काही काही प्लॉट मी असेही दाखवू शकेन की ते व्याघ्रमुखी आहेत आणि तरीही तिथे खूप छान व्यवसाय झालेला आहे किंवा तिथे राहणारं घरातली माणसं खूप चांगल्या ह्यानी राहिलेत, कारण त्याच्यात शुभ दिशांचा विस्तार झालेला आहे.
हं, हं.
आणि त्याच्या उलट काही काही गोमुखी फ्लॅट ते आपण असेही बघू की गोमुखी आहे पण तरीही तिथे काही ना काहीतरी व्याधी आहेत, काही ना काहीतरी त्रास आहेत. त्याचं कारण तिथे शुभ दिशांचा संकोच झालेला आहे आणि अशुभ दिशांचा विस्तार झालेला आहे. त्याच्यामुळे हे दिशा सापेक्षतेने जर आपण ठरवलं तर मग आपल्याला व्याघ्रमुखी काय, गोमुखी काय किंवा वेगवेगळ्या आकाराचे हे काय ते शुभ फळं देतील का अशुभ फळं देतील हे अभ्यासाने सांगता येईल.
अच्छा. तर आता वास्तुशास्त्रात सर्वात महत्त्वाचं काय आहे, असं तुम्ही शॉर्टमध्ये काय सांगाल?
आपण असं घेऊया की वेगवेगळे प्रश्न आहेत की घरामध्ये कायम वाद होत आहेत, हा एक प्रश्न आहे.
हं, हं,
तर मग त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे जातकाच्या प्रश्न सापेक्ष आपल्याला वास्तूतल्या कोणत्या ह्याला महत्त्व द्यायचं आहे हे आपल्याला ठरवायला लागेल.
की कुणाच्या घरामध्ये वाद होत आहेत असं आपण म्हणू, कुणाच्या घरामध्ये आर्थिक उत्कर्ष होत नाही असं आपण म्हणतो, कुणाच्या घरामध्ये वंशवृद्धी होत नाही आहे असं आपण म्हणतो.
हं. हं.
मग अशा याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या दिशांवरती फोकस करावा लागेल. पण जर सर्वसमावेशक यांनी जर विचार करायचा झाला किंवा प्रामुख्याने जर महत्त्वाच्या यांनी जर बोलायचं झालं तर वास्तुशास्त्रामध्ये आपण असं म्हणूया की प्रत्येक ह्याला काही गुण दिलेले आहेत. तर प्रवेशद्वाराला 100पैकी 30 गुण दिलेत असं आपण म्हणूया.
हं.
का तसं हे दिलेलं आहे? तर मुळात वास्तूत प्रवेश करताना आणि वास्तूतून बाहेर येताना आपल्याला कसं वाटतं हा भाग फार महत्त्वाचा असतो. म्हणजे अगदी साधा विचार करूया की आपल्या हे शरीर आहे, आपण वास्तुपुरुष वास्तुपुरुष असं म्हणतो की वास्तुशांतीच्या वेळेला वास्तुपुरुषाचं इथे निक्षेप केला, तर हा वास्तुपुरुष म्हणजे कोण आहे?
हं.
तो दुसरा तिसरा कोणी नसून तो त्या घराचा मालक आहे.
हं.
म्हणजे पुरुष आहे म्हणजे शरीर आहे की नाही? मग आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आपलं तोंड आहे.
हं.
चेहऱ्यामधला सुद्धा जो तोंड हा भाग आहे ते आपण कायम स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करतो. म्हणजे अगदी छोटीशी गोष्ट की बारीकसा केस जरी तोंडात गेला तरी जीभ बाहेर फेकते की नाही, किंवा थोड्याशा यांनी आपण चहा प्यायला आता तर आपण जाऊन चूळ भरून येतो, कारण हे स्वच्छ राहावं.
हो.
तर असंच वास्तूत येणाऱ्या ऊर्जा या प्रवेशद्वारातून जर येणार असतील तर त्या स्वच्छ असाव्यात, चांगल्या असाव्यात, त्याचा घरात राहणाऱ्या लोकांना उपयोग व्हावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. पण आता ज्या वेळेला आपण प्रवेशद्वार म्हणतोय त्यावेळेला आपल्याला असं वाटतंय की प्रवेशद्वार हे 24/7 उघडं असेल, पण तसं नसतं.
हं.
हल्ली अपार्टमेंटमध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रवेशद्वाराचा उपयोग बाहेरून माणूस आत येणं आणि आतला माणूस बाहेर जाणं एवढाच उपयोग असतो आणि नंतर ते ॲज गुड ॲज वॉल असतं, बरोबर की नाही?
हो. हं, हं, हं.
त्याच्यामुळे पूर्वीच्या ह्याच्यामुळे जे प्रवेशद्वाराचं महत्त्व सर्वात जास्त सांगितलेलं होतं ते आता थोडंसं कमी करून आपल्याला आतल्या गोष्टींना जास्त महत्त्व दिलं पाहिजे. त्याच्यावरती आपल्याला येणाऱ्या आपत्तींसापेक्ष उपाय केला पाहिजे.
हं.
असं जर आपण केलं तर मग तो भाग आपण बघू शकतो की वास्तुदोष आणि त्याच्यावरचे उपाय याच्यामध्ये आपण तो भाग बघू शकतो.
हं.